एक नंबर ना,
एक नंबर.
काय बोलायचंच नाही, डायरेक्ट सो नंबरी. हा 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 हा. आज आमची ताई रेसिपी बनवते.
हो.
हे बघा मंडळी, आपल्याकडे 2 ते 3 रेसिपी होणार आहेत. एक पहिला म्हणजे चिकन मसाला, तो सुक्कामध्ये करणार आहे ताई. आणि दुसरी रेसिपी आहे मटनचा सुक्का आणि तिसरी रेसिपी आहे मटनचा रस्सा.
रस्सा.
बरोबर?
हां. आता मी चिकन बघ, चिकनचं बनवते.
एक नंबर.
त्याच्यामध्ये कांदा टाकले आणि हळद.
हां, हळद टाकलेस.
हळद टाकली ना, तिला काय करायचं, टमाटा आणि कांद्यामध्ये हलवून घ्यायचे.
हां, मिक्सिंग करून घ्यायचं पूर्ण.
हां, व्यवस्थित असं हलवून घ्यायची. नंतर मसाला टाकायचा. आपला अंदाज पंच आपल्याला किती पाहिजे ते टाकायचा.
ओके.
कुणाला तिखट लागतं, कुणाला हां तिखट लागतं.
सो मंडळी, आम्ही कोकणकर आहोत, सो आम्हाला झणझणीत तिखट लागतो मस्त.
आता त्याच्या मसाला टाका, हळद टाकली, आता चिकन असं असे टाकायचे.
हे बघा, आता चिकनचे पीस टाकते ते. स्वच्छ धुतलेले आहेत आधी.
हा, स्वच्छ धुवून ठेवलेले.
किती वेळ धुतलेस? म्हणजे 2-3 वेळा धुतलेले, बरोबर?
हा, 3-4 वखत धुतलेले आहेत. म्हणजे आपण बाहेरून आणतो ना, मग स्वच्छ धुवायला लागतं ते.
सो बरोबर बरोबर. सो आता ताई बनवते बघा. सो हे बघा, ताईनी पूर्णतः मिक्सिंग केलंय.
हे असे मसाल्यामध्ये मसाला आणि हळद.
अच्छा, मसाल्यामध्ये हळद त्याच्यामध्ये मिक्स करायचं, पूर्णतः मॅग्नेट करायचं आहे.
हा, आधी हलवून घ्यायचा त्याच्यामध्ये. नंतर मग आपला खोबरा, मस्त लसूण, कांदा, सुका खोबरा म्हणजे वाटण असतं ते, ते नंतर टाकायचं उकडून झाल्यावरती
अच्छा, ते टाकायचं, ते नंतर टाकायचं. फक्त आता आता काय करा, हळदी आणि मसाल्यामध्ये ते प्रॉपर मॅग्नेट करायचं आहे.
मसाल्यामध्ये.
गरम गरम गरम.
आम्ही बाहेरचे मसाले जास्त टाकत नाही.
बाहेरचे जास्त आपण मसाले नाही टाकत.
हा, आम्ही गावची लोक, हा, गावचे लोक आम्ही जास्त मसाला बाहेरचे वापरत नाही.
शॉर्टकट रेसिपी असते म्हणजे गावची,
घरगुती छान होतो.
छान होतो. आणि मंडळी शॉर्टकट रेसिपी असते, जास्त हवे तेवढे मसाले नसतात, तर त्याच्यामुळे जी रेसिपी बनते ना एकदम उत्कृष्ट आणि गोड होतो मस्तपैकी.
हा, मग तो जेवण गोड होतो. हम्म. आता ही काली मिरी आहे, आता इथे पावडर नाही आहे म्हणून मी ही काली मिरी म्हणजे पावडर नाही आहे आता, म्हणून मी ही काली मिरी चेचते आणि त्याच्यामध्ये टाकते.
अच्छा, ही बघा ताईने काळे मिळे केलं नाही. हां हां. सो मंडळी, आम्ही कोकणकर म्हटल्यामुळे आम्हाला तिखट खाणं भाग आहे, म्हणजे आम्हाला आवडतो तिखट झणझणीत.
हा, आवडते खाण्याला ते.
आणि इकडे बघा पायल आमची कामं करते. पायल थोडी लाजते, व्हिडिओ कॉन्शियस आहे. काय पायल, काय बनवतेस?
हो.
तुला काय बनवता येतं?
काय नाही, मी भांडी घासते.
नाही नाही, तुला बनवता काय येतं रेसिपीमध्ये?
मला सगळं बनवता येतं.
काय बोलते सिरियसली?
हो.
तनुनी त्या दिवशी बनवली होती भाकरी आणि एक नंबर बनवली होती, गोल आणि फुगली होती भाकरी ती.
काय? हा काय?
पण ती बोलते मी फर्स्ट टाइम ट्राय केला, परंतु भारी होती. तुला येतं ना सगळं?
करते.
पायलला आमचं सगळं येतं मंडळी, एक नंबर बनवते जेवण.
आता पायल चिकन फ्राय करणार आहे.
चिकन फ्राय करणार. अरे मंडळी, चौथी एक रेसिपी आता उघडली, चिकन फ्राय सुद्धा होणार आहे.
हो, हे बघ चिकन फ्राय.
हे बघा, चिकन फ्रायसाठी हे पीस आहेत.
हा, हे बघ.
हे बघा, हे चिकन फ्रायसाठी. सो म्हणजे जेव्हा पण आपण एकत्रित ह्या सगळ्या गोष्टी भेटतो ना, त्यावेळी अशा आमच्या रेसिपी होत असतात गावी आल्यावर. सो आता ताई इकडे बघा, ताईने आता ते काय मिरची कुठली?
काली मिरी.
काळी मिरी, काळी मिरी, काळी मिरी.
काली मिरी ठेचली मी त्याच्यामध्ये टाकले.
हां, हे बघा, बारीक करून याच्यामध्ये टाकलं.
सॉरी, मेन पावडर असते.
ही पावडर असते बघा, दिसते परफेक्ट.
आता याच्यामध्ये पाणी ओतणार नाही जरा.
तर पाणी ओतलं का झालं, राईट?
हा, नंतर मग गरम मसाला.
नंतर मग गरम मसाले ते आपला जे वाटण असतं ते सगळं टाकणार.
हो, जरा शिजून घेतला ना का छान असं हे होतं.
परफेक्ट. मंडळी, हे जे चिकनचा रस्सा ताईने बनवलाय त्याला आता बुडबुड येतात, म्हणजे कड आलाय. किती वेळ ठेवायचा ताई आता तो?
याला शिजवाय पाहिजे तरी 10 मिनटं तरी शिजाय पाहिजे.
हा, 10 मिनिटं ना?
हो, म्हणजे त्याला छान असं शिजून शिजून मस्त सूप असतं ना, तसं छान खाताना वाटणार ते.
हा, अरे वा वा वा, एक नंबर, एक नंबर.
काली मिरीचं आहे ना ते.
हा, झणझणीत एकदम, एकदम झणझणीत चिकन सुका.
काली मिरीचं. मग आता हे बकऱ्याचं मटण आहे.
आणि तो बकऱ्याचं मटण आपण आता बॉईल करायला ठेवलंय.
आता आम्ही हां, अच्छा, उकळणार. त्याचं सूप सारं पाणी होणार ना, त्याचा आम्ही सार बनवणार.
हा, अच्छा, तो सुपासारखं पाणी निघेल बॉईल केल्यावर त्याचा रस्सा बनवणार आपण.
हां, हा रस्सा बनवणार.
एक नंबर, एक नंबर. म्हणजे आता चिकनचा झणझणीत मिक्स रस्सा झालेला एक नंबर.
रस्सा झाला, एकच केलेला आहे.
एकच केला आपण मिडियम.
हा सगळं.
हे बघा, आता आमची दीपा ती टेस्ट करून सांगेल कसं झालंय ते.
धर धर.
बस झाला, बस आधी.
हा हा हा, आधीच दीपालीच्या जिभेला चव आहे बघा.
बघा, मी आता झणझणीत रस्सा ताई स्पेशल मी चिकन खाणार आहे.
हा, काय बोलतेस?
ताई स्पेशल चिकन मस्तपैकी झणझणीत खाणार आहे आता.
हा हा
बघा,
हा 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 हा, माझ्या जिभेला पाणी सुटला. हा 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 हा,
एक नंबर, एकदम भारी भन्नाट, एक नंबर भारी.
एक नंबर, भन्नाट एकदम. ताईच्या हाताची मंडळी चवच वेगळी असते. एक नंबर, एक नंबर,
खरं बोलते.
एक नंबर ना,
एक नंबर,
काय बोलायचंच नाही, डायरेक्ट सो नंबरी. हा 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 हा, एक नंबर, भारी. चला मंडळी, माझ्या पण जिभेला चव येते. हा हा हा, एक नंबर ना.
एक नंबर भारी.
मंडळी, ताईने काय केलं आता, हे ताई जे बॉईल केले मटणाचा रस्सा, राईट, सॉरी, हे जे मटण बॉईल केले पाण्यामध्ये, तो पाणी आहे ना,
हां, त्याचा रस्सा.
त्याचा जो सार आहे पाण्याचा, तो पूर्णतः आपण त्याचा रस्सा बनवतोय, मटण रस्सा. हा बघा, हे जे बॉईल केलं ना, ह्याच्यातून रस्सा आपण पाणी काढला ना, आणि ह्याच्यामध्ये सार बनवतोय आपण.
हा, पाणी काढलं आणि याचा सार बनवलं.
आणि त्यात साराची चव काय वेगळी येते, कारण जो तिची टेस्ट असते मटणाची, त्या जो आपण पाणी बॉईल करतो त्याच्यामध्ये सगळं उतरतं क्षार, आणि त्याच्यामुळे आपण ते फेकून देत नाही, त्याचाच आपण रस्सा बनवतो. बरोबर ना ताई?
हो हो, छान. म्हणजे सार आपण कसं सूप बनवतो पियाला काली मिरी टाकून, तसं त्याचा रस्सा म्हणजे रस्सा बनवायचा, मसाला बिसा हळद.
बरोबर. हा, बनवायचा म्हणजे आपण फेकून देत नाही ते बॉईल पाणी.
नाही नाही नाही, चांगलं छान म्हणून असं बनवायचं.
परफेक्ट. तर आता हा रस्सा आपण बनवलाय आणि ताई जेव्हा सुक्का बनवेल तेव्हा आपण पुन्हा स्टार्ट करूया व्हिडिओला. आता ताई ह्या टोपामध्ये जे पातळ बघताय तुम्ही, त्याच्यामध्ये सुक्का करते, म्हणजे मटन सुक्का.
म्हणजे ताईची जी हाताची चव आहे ना, एकदम एकदम उत्कृष्ट असते आणि चवदार असते, म्हणजे स्वादिष्ट असते एकदम. मला काही शब्दाचे वर्णन करता येत नाही, बट एकदम भारी बनवते. पहिल्यापासूनच तिला सवय आहे एकदम भारी बनवण्याची.
हा. अगं त्याच कुठे कापलं नाही अजून हवा मला.
आता ताईने कांदा टाकते आणि ती पोळवते तेलामध्ये. आपण किती तेल टाकलंय?
थोडाच मी तेल टाकते. जास्त चिकनमध्ये, बकऱ्याच्या मटणामध्ये आपण कसं चरबी बिरबी असते ना, म्हणून जास्त कमी ऑइल कमी टाकते.
हा, त्याच्यामुळे ऑइल कमी टाकते. ओके. त्याला कांद्याला पूर्णतः परतून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे लाल होईपर्यंत, राईट?
हा, त्याला लाल होईपर्यंत. हम्म. थोडा लाल झाल्याच्या नंतर टमाटा टाकायचा.
त्यानंतर टमाटो टाकायचा.
हा, मग आला लसणीची पेस्ट, आला लसणीची पेस्ट आणि नंतर मसाला, हळद.
अच्छा,
हा मेन हळदीमध्ये आपण फिरवून घेतो ना, चिकन काय मटन काय, त्याला छान चव येते.
हां, चव येते, बरोबर.
हां, नाही.
चालेल. तेलाची नाही आहे पण एक नंबर दिसते बघा, झणझणीत वाटते.
हां, असं छान.
हा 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 हा, ही मटन, हा मटन रस्सा आहे ना, एक नंबर झालाय बघा.
आम्ही तेल कमी वापरतो. रस्सा, मटणाचा रस्सा. आता अजून शिजायचं आहे त्याला.
अजून तो शिजायचा बाकी आहे.
कांदा, टमाटा आणि आता आला लसणीची पेस्ट.
आता ही अद्रक आणि अद्रकची पेस्ट आहे ना, आला लसूणची पेस्ट.
हा हा, आला लसणीची पेस्ट.
पहिला आपण कांदा आणि टोमॅटो टाकला, त्याला परतवला तेलामध्ये मस्तपैकी.
हा, आधी कांदा टाकला, त्याला लाल केलं.
हा
त्याच्यानंतर टमाटा टाकलं आणि आता आलं लसणीची पेस्ट टाकते. त्याला आता हलवून हलवून घेणार.
हा, जे मिक्स करणार आहे, ढवळून घेईल ती सगळं ताई.
हा,
आणि त्यानंतर मटणाची पीस टाकेल.
आता हळद टाकते.
आता आपण हळद टाकली ना,
हा, हळद टाकते. आणि त्या हळदीला कधी पण जरा हळद टाकल्याच्या नंतर परतून घ्यायची.
हळद टाकल्यानंतर परतून घ्यायची, तिला
हा, तेला म्हणजे त्या कांद्या त्या टमाट्यामध्ये मग असं जरा परतून घेतली ना, तर जेवणाला छान चव येते.
मिक्स व्हायला पाहिजे.
हळद झाली. आमचा गावचा हा मसाला आहे.
हा गावचा मसाला ना,
हा, गावच्या मसाल्याला छान चव असते, दुकानाचा असो कुठला असो.
चव असते एकदम. किती चमचे टाकतेस?
एक टाकला, दुसरा, दोन.
हा, म्हणजे आम्हाला तिखट लागतं त्याच्यामुळे म्हणजे आपण जास्त, हा त्याच्यामुळे जास्त आपण तिखट म्हणजे मिरची पावडर टाकतो.
हा का मोठा चमचा आहे ना हे. हा, पावडर.
हे बघा.
आणि काली मिरी असते.
आणि काली मिरी असते त्याच्यामध्ये.
आमच्या जेवणामध्ये चिकनमध्ये, बकऱ्याच्या मटणामध्ये मेन काली मिरी आम्हाला आवडते.
काली मिरी पाहिजे, झणझणीत झाला पाहिजे, नाहीतर त्याचा काय फायदा नाही.
झणझणीत व्हायला पाहिजे.
गोडसर झाला तर म्हणजे त्याला मजा येत नाही.
हे बघ मसाला कसं लाल झाले.
हे बघा मसाला, ग्रेव्ही बघा, हे ह्याला ग्रेव्ही बोलतात मंडळी.
तेल कमी, तेल कमी, मेन तेल कमी.
हे तुम्ही ग्रेव्ही बघितलात ना, एक नंबर होते. आणि हीच महत्वाची असते, त्याच्यामुळे आपल्या मटण करता किंवा चिकन करता त्याला टेस्ट येते. एक नंबर ग्रेव्ही बघा.
आणि आता बकऱ्याचं मटण सोडायचं.
आणि आता आपण बकऱ्याचे पीस टाकतोय. हे बघा, हा हा हा, एक नंबर. हे बघा, एक नंबर.
आता हे असं हलवून
आता हे प्रॉपर मिक्स करायचं आहे मंडळी.
घ्यायचं. लाईट जरा कमी म्हणून त्याच्यामुळे अंडच दिसते ते.
बघा एकदम परफेक्ट ताईने मिक्सिंग केलं आहे मटणाचे जे पीस होते त्याला. हे बघा आता बघा, हा हा हा, हे बघा.
छान असं
आणि ताई पुन्हा परत त्यांना मिक्स करून घ्यायचं.
हे बघा असं छान असं
हे ताई असं का करते, म्हणजे काय त्याच्याने फायदा काय होता?
त्याच्यामध्ये असं छान सगळं मिक्स होतं ना बकऱ्याचं मटण.
हा, म्हणजे जे आपली ग्रेव्ही आहे ती मिक्स होते प्रॉपर.
हां, मिक्स छान लागायला पाहिजे त्याला.
हा, म्हणजे ग्रेव्हीची जी टेस्ट असते ना ती मटणाच्या पीसमध्ये लागली पाहिजे, एकजीव झाली पाहिजे.
मेन लागल्याशिवाय ते छान. हां, आता ह्याच्यामध्ये जास्त, सॉरी, ह्याच्यामध्ये पाणी नाही जास्त ओतायचं आहे.
पाणी कमी. आता हे मिक्स केल्यानंतर आपण काय टाकणार आहोत?
गरम मसाला म्हणजे लाल मसाल्यामध्ये हळदीमध्ये हे झालं.
गरम मसाला. हा
आता आमचा हा गरम मसाला केलेला आहे.
हा, हे ह्याच्यामध्ये काय काय असतं ताई?
गावकड खोबरा, लसूण आणि धनं,
हा, लसूण, खोबरा, लसूण, धन, बडीसोप आणि कांदा यांची सगळ्याची पेस्ट केली मिक्सरमध्ये.
बडीशेप आणि कांदा. हां, पेज असते केलेली.
ओके. आणि ते भाजलेलं असतं पहिलं का?
कोथिंबीर भाजलेला असतो,
कांदा, खोबरा आणि जे कांदा आहे ते भाजलेलं असतं.
भाजलेला असतो.
ओके
आणि लसूण म्हणजे कोथिंबीर पण असते याच्यामध्ये.
ओके.
आता एवढा टाकायचा, जास्त गरम मसाला हां गोडसर होतो म्हणून एवढाच कमीच टाकायचा.
जास्त टाकला तर ते गोडसर होईल, कमीच टाकायचं प्रमाणामध्ये.
हां,
हे बघा, हे जे आपण बघताय ते ग्रेव्ही टाकले, मसाला बोलतात आपण गावी, गरम मसाला बोलतो कोकणात.
गरम मसाला
हे बघा, ताई परफेक्ट मिक्स करून घेते त्याला.
घेते ह्याच्याने असं
आणि हे जे आपण बघतोय रेसिपी मंडळी, ते मटनचा सुक्का, ते एक नंबर झणझणीत ताई बनवते.
सुका. आता मीठ टाकायचं.
मीठ टाकायचं आता.
हा, आता ते सगळं मिक्स करून झालं.
हा, मीठ टाकायचंय चवीनुसार आपण मीठ टाकायचं, नमक टाकायचं म्हणजे
आता मीठ टाकलं त्याच्यात अंदाज पंच आपल्याप्रमाणे. हा, मीठ टाकायचं, नमक टाकायचं आणि आणखीन हलवून घ्यायचं हे.
मिक्स करून घ्यायचं ताकी तो नमक परफेक्ट चवीनुसार लागेल.
हां, आतमध्ये लागायला पाहिजे. तर आम्हाला कोथिंबीर पण जास्त टाकते मी.
टाकले म्हणजे कोथिंबीर आपल्याला जास्त लागते. हे बघा, हे बघा कसं एक नंबर फ्लेवर बघा,
हां, मला जास्त कोथिंबीर मी चिकनमध्ये कशामध्ये कोथिंबीर जास्त टाकते असं.
फ्लेवर बघा मंडळी कोथिंबीरीचा एक नंबर आहे, एक नंबर स्मेल येतो, एक नंबर भन्नाट रेसिपी. हे बघा एक नंबर रेसिपी झाले.
आता ही लसूण जरा असं हे करायचं, असं हां, थोडं थोडं असं मिक्स करायचं.
थोडंसं मिक्स करायचं, जास्त नाही, थोडं थोडं. त्याचे जे फ्लेवर असतो कोथिंबीरीचा तो सगळीकडे मटनच्या पीसला लागेल.
हे असं घ्यायचं.
एक नंबर. मंडळी, हा तुम्ही बघताय मटन रस्सा झणझणीत ताईनी बनवलाय आणि हा जो बघताय तुम्ही अगेन मटन सुक्का. सो एक नंबर झालाय. आणि मगाशी तुम्हाला दाखवला चिकनचा रस्सा आणि एकदम मीडियम पद्धतीने बनवलेली रेसिपी होती. आणि आम्हाला कोकणकरांना झणझणीतच रस्सा किंवा चिकन सुक्का, चिकन मटन सुक्का ह्या सगळ्या गोष्टी लागतात. सो मंडळी, हे बघा, मी आता टेस्ट करून बघतोय ताईनी बनवलेलं, बघूया कसं होतंय. टेस्ट करून बघूया आता कसं होतंय. आता हा आहे सुक्का मटन, ते जे आपण टेस्ट करतोय. हा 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 हा, एक नंबर, गरम गरम आहे. एक नंबर मंडळी, एवढा टेस्ट झाला ना मी वर्णन नाही करू शकत. आहा, एक नंबर रेसिपी एवढी भन्नाट झाली ना मंडळी, वर्णन करता येत ना मला, आणि एकदम टेस्टी झाले. मंडळी, हा जो तुम्ही रस्सा बघताय ना, झणझणीत मटणाचा रस्सा आहे.
मजा येते. रसा.
आणि हे बघा, एक नंबर वाटतोय, पातळ रस्सा एक नंबर होतो, झणझणीत रस्सा. आता आपण रस्सा पिऊन बघूया.